पाण्यात बुडून विद्यार्थ्याचा मृत्यू, मेंढपाळ महिलेने एकाला दिले जीवदान. नवापूर शहरालगतच्या रंगेश्वर पार्कमधील रहिवासी आणि जिल्हा परिषद शिक्षक संदीप नायका यांचा 16 वर्षीय मुलगा हर्ष नायका याच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना शहराच्या बाहेरील बाजूस असलेल्या एका मानवनिर्मित तलावात घडली. या घटनेने रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश हिल आणि आदर्श नगरला लागून असलेल्या या भागात गौण खनिज उत्खननामुळे अनेक ठिकाणी मोठे खड्डे तयार झाले आहेत. पावसाचे पाणी साचल्याने या खड्ड्यांनी आता तलावाचे रूप घेतले आहे. याच तलावात ही दुर्दैवी घटना घडली. रविवार दिनांक 10 रोजी हर्ष नायका हा त्याचा मित्र निरंजन साळुंके याच्यासोबत तलावाजवळ गेला होता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तलावाजवळ 8 ते 10 मुले होती. हर्ष पाण्यात बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी निरंजन साळुंकेने देखील पाण्यात उडी मारली. मात्र तोही बुडण्याच्या स्थितीत असताना सोबत असलेल्या मित्रांनी आरोळ्या दिल्यानंतर जवळच वास्तव्यात असलेले मेंढपाळ कुटुंबातील महिलांनी त्या ठिकाणी धाव घेतली. पाण्यात उडी मारत दोघांना बाहेर काढले. त्यामुळे निरंजनचा जीव वाचला, परंतु हर्षला वाचवण्यात यश आले नाही. एका मेंढपाळ महिलेच्या धाडसामुळे निरंजनला वाचवण्यात यश आले. गंभीर अवस्थेत असलेल्या निरंजनला तातडीने नोबेल रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी सुरत येथील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मयत हर्ष नायका हा एकुलता एक मुलगा होता आणि अभ्यासात हुशार होता. या दुर्दैवी घटनेमुळे नायका कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.